आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सहकारनगर परिसरात अपघाताचा बहाणा करून एका नागरिकाला मारहाण करत त्याच्याकडील मोबाईल फोन जबरीने लुटणाऱ्या टोळीला पोलिसांनी अखेर गजाआड केले आहे. या प्रकरणात एका तरुणासह दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून पंचवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. सहकारनगर पोलिसांनी अवघ्या दोन दिवसांत गुन्हा उघडकीस आणत ही धडाकेबाज कारवाई केली आहे. सदरची घटना सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री चव्हाण नगर कमान चौक, पुणे सातारा रोड येथील काळूबाई मंदिराजवळ घडली होती. फिर्यादी हे गाडीतून जात असताना कात्रजकडून आलेल्या मोपेडवर तिघांनी त्यांच्या गाडीला धडक दिली. अपघात झाल्याने फिर्यादी खाली उतरले असता आरोपींनी आम्हाला पायाला दुखापत झाली आहे, दहा हजार रुपये खर्च द्या असा दम भरला. त्यानंतर तिघांनी एकत्रितपणे शिवीगाळ करत हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि फिर्यादीकडील दोन मोबाईल जबरदस्तीने हिसकावून पळ काढला. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. आठ सप्टेंबर रोजी पोलीस अंमलदार अमोल पवार व अमित पद्माळे यांना खात्रीशीर माहिती मिळाली की आरोपी ट्रेझर पार्क सहकारनगर येथील श्रीहरी हॉटेलजवळ काळ्या रंगाच्या ॲक्सेस दुचाकीवर बसून कोणाची तरी वाट पाहत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने छापा टाकून तिघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यातील एकाचे नाव अनिकेत गणेश शिंदे वय एकोणीस वर्षे राहणार शाहू वसाहत लक्ष्मीनगर पुणे असे निष्पन्न झाले, तर इतर दोन साथीदार हे अल्पवयीन मुलं असल्याचे समोर आले. चौकशीत तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून पंचवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईनंतर सहकारनगर पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणऐंशी दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंड संहितेच्या कलमांनुसार गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सद्दाम हुसेन फकीर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, अमित पद्माळे, बजरंग पवार, निलेश शिवतरे, संदीप कोळगे, रफिक तडवी, किरण कांबळे, अभिमान बागलाने, महेश भगत, सागर सुतकर यांनी केली आहे.